जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल दरवर्षी शंभर तास म्हणजे प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून या समाधान करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही मी प्रथम मी स्वतःपासून माझ्या कुटुंबापासून माझ्या गावापासून तसेच कार्यस्थळापासून या कामात सुरुवात करेल मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करत नाहीत उपधान करून देत नाही या विचाराने मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन मी आज शपथ घेते की आणखी शंभर लोकांनाही घ्यायला लावे तेही माझ्यासारखे स्वच्छते स्वच्छतेसाठी शंभर तास देतील यासाठी मी प्रयत्न करेन आहे की नमस्ते मी वैभव सापळे उपायुक्त सांगली मिरज सुपॉट शहर महानगरपालिका आज माननीय केंद्र शासनाच्या निर्देशानुसार व राज्य शासनाच्या चार हत्यारीमध्ये माननीय आयुक्त शुभम गुप्ता सर यांच्या मार्गदर्शनामध्ये महानगरपालिकेतर्फे स्वच्छता पंधरवड्याच्या अंतर्गत सायकल रॅली आज संपन्न झाली आहे एक मिनिट एक मिनिट महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांबरोबरच सर्व पत्रकार बंधू सर्व विविध सामाजिक संघटना त्याचबरोबर मॉर्निंग ग्रुप्स आणि विविध एन जी ओ यांचाही सक्रिय सहभाग आपल्याला मिळाला सुमारे दोनशे ते तीनशे जणांची सायकल रॅली आज संपन्न झाली आणि आज ती विश्रामबाग चौकातून सुरू होऊन महानगरपालिकेच्या मुख्यालयापर्यंत आणून आज संपन्न झालेली आहे मी ही अनेक सायकल रॅली महानगरपालिका स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आणि यामध्ये आरोग्य विभागाबरोबरच यंत्रकार्यशाळा कार्यशाळा विभागाने आणि तेथील विविध अधिकाऱ्यांनी निर्णय केले या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि यापुढीलही महानगरपालिकेचा उपक्रमात आपला सर्व नागरिकांचा असाच सक्रिय सहभाग लावून असेही विनंती धन्यवाद